साहेब साहेब अधिवेशन काळात कृषी मंत्री जनि खेळताना तंग झालेत असा व्हिडिओ रोहित पवारांनी ट्विट केलाय तो व्हिडिओ व्हायरल होतो आणि त्याच्यात असं एक सर्व काम सध्या बीजेपी बीजेपीचे नेते करतायत सर्व काम शेतकऱ्यांचे असं सर्व बीजेपी चे करताय यांच्यासाठी काम नाही उरलंय म्हणून हे रमी खेळतात असं कोण म्हणत रोहित पवार मी तर काय बघितलं नाही अजून काय आहे ते काय बघत होते काय ना मला काहीही माहिती नाही पाहू आता मला माहितच नाही तर मी काय सांगू कधी झाला थोडं वाई आज सकाळी नाही झालं आज सगळं कार्यक्रमच जाणार सकाळपासून पण जर कृषी मंत्री नेहमी वादग्रस्त वक्तव्य करतात वा एक एक त्याचे कधी कधी व्हिडिओ येतात असं डेली त्यांचं वादग्रस्त वागणं कसं वागते तुम्हाला ते आता पक्षाचे जे आहेत नेते आहेत अजित दादा पवार ते त्याच्यामध्ये लक्ष घालतील असं काय असेल असं विषय झालेला आहे लाडके बहिणीचं पोर्टल बंद झालेलं आहे त्यानंतर अनेकांवरती आता गुन्हे दाखल होणार आहे आणि काहींना तर पैसेच पण आता मिळणार नाही काय सांगालय आपण कशावर कुठे आहे लाडके बहिणी कशावर कुठे होणार त्यांनी खोटे कागदपत्र दाखल केले वगैरे नाही अगोदरच सांगितलं होतं त्याचे निकष दिले होते त्यांच्याकडे चार चाकी गाडी आहेत गाड्या आहेत बंगले आहेत अमुक आहेत अमुक आहे उत्पन्न जास्त आहे त्यांच्यासाठी ही योजना नाही योजना ही गरिबांसाठी असते नेहमी श्रीमंतासाठी योजना नसते पण अशा जर काही असतील तर मी मागेच सांगितलं होतं की स्वतःहूनच त्यांनी सांगावं की हो। मला हे काही नको मी या नियमामध्ये बसत नाही आता एवढं करूनसुद्धा ती मंडळी जर असं जर करत असतील तर मग अडचणीच होत आहे पण तरीसुद्धा जे आहे अजूनही जे त्यांच्याकडे गाडी घोडं आहेत दोन पैसे आहेत त्यांनी ह्या लाडक्या बहिणीच्या योजनेतून जे आहे गरीब लोकांसाठी आहे गरीब त्याच्यातून माघार घ्यावी एक आहे ते आतापर्यंत दिलं असेल तर त्यांच्यावर आता आणखीन काहीतरी कारवाई वगैरे होऊ नये यासाठी मी जरूर प्रयत्न करेन मध्ये पुन्हा नाशिक जिल्ह्यात असतोय कनेक्शन नाशिक जिल्ह्यात आपला जिल्हा जिथे तुम्ही म्हणजे नेते आहात त्या जिल्ह्याचे पुन्हा एक रडारवर आलेला आहे नाशिक जिल्हा हनी काय म्हणा मुख्यमंत्र्यांनी सगळ्यांच्या समोर विधानसभेत ते बोललेले आहेत नाही आणि ट्रॅप नाही काहीही नाही मुख्यमंत्री हे स्वतः गृहमंत्री सुद्धा आहेत त्यांनी स्वतः सांगितल्यानंतर मला असं की आपण आणखी काय बोलू शकतो नाशिक मध्ये विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं आमच्याकडे सीडी आहे मला तुम्ही सांगा अशा काय सीडी बीडी काय असतील तर ते चौकशीसाठी कुणाला द्यायला पाहिजे पोलिसांकडे द्यायला पाहिजे पोलीस चौकशी करतील होम डिपार्टमेंटला कळवतील की असं असं आहे तर तुम्ही स्वतः पुरत ते सगळं ठेवलं तर मग पोलिसांना तरी कसं काय करणार आहे काय या सीडीमुळे शिंदे सरकार आलं असंही त्यांनी आरोप केले नाही तर ते मग मला तसं काय काय त्या मताशी सहमत नाही पण नाशिकमध्ये काल एक हॉटेल हॉटेल होत ते सील करण्यात आलेलं आहे प्रकरणात मला काय आठवड्यामध्ये आणि कालही एका हॉटेलमध्ये अर्धा करत होत काय आता <laughs> असं आहे की कोणीही तुम्ही सुद्धा किंवा तुमच्या संघटनेने आता तिथं आमदार आणि पक्षाचे प्रमुख नेते आहे त्यांनी भेट मागितली हॉटेलमध्ये काही कार्यक्रम असेल मुख्यमंत्र्यांना तिथे मी जर भेटायला गेलो तर ते मला भेटणार मुख्यमंत्र्यांना कोणीही भेटू शकतो आता त्या भेटीचं काय कारण विमानसं काय ते काय मला काय माहिती नाही का। तर मी तिथे नव्हतो आणि काय तसं काय ठरलं असेल ठरत असेल तर भविष्यात दिसेल साहेब एक दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस विलीन होण्याचा जो प्रकार आहे साहेबांनी असं सांगितलं की भाजपचा विचार म्हणजे आता राष्ट्रवादीचा भाजप घेणार आहे प्रश्न असा आहे की आज भाजप प्रणित सरकार बरोबर शिंदे शिवसेना गट आणि अजित पवार एन सी पी गट सध्या आहे त्यामुळे अशा प्रकारचे जेव्हा मोठे निर्णय घ्यायचे त्यावेळेला चर्चा होणं आवश्यक आहे त्याप्रमाणे सा, त्याने सांगितले की आम्ही त्याप्रमाणे त्याने सांगितलं की आम्ही चौकशी करू संजय गायकवाड असतील इतर काही आमदार असतील ज्यांनी वादग्रस्त विधान केलंय मुख्यमंत्र्यांनी त्यांना सज्जड बंद असं आहे ना की मुख्यमंत्री त्या मंत्रिमंडळाचे कुटुंब प्रमुख आहे त्या कुटुंबामध्ये एखादा जर चुकीचं काही वागत असेल तर कुटुंबा प्रमुखाचं कामच आहे की त्यांची कान उघडणी करणं त्यात काही चुकलेलं नाही राजकारणात असं कधी घडलं होतं का जे आता जे घडत हे योग्य आहे का आता झाले मला एक्केचाळीस वर्ष होऊन गेली तर काय ते योग्य आहे असं मी कसं म्हणू शकेल बाबा त्या भवनामध्ये मी एक, एक पंच्याऐंशीला मी विधान भवनामध्ये आलो विरोधी नेता झालो ला महसूल मंत्री ला झालो त्याच्यानंतर हाऊसिंग मिनिस्टर झालो उपमुख्यमंत्री गृहमंत्री झालो त्यावेळी परिस्थिती त्यावेळेचे बोलणारे लोक ईश्वरराव धोंडे दिबा पाटील लता पाटील मुलासाहेब गोरे कदम वेगवेगळे आणि इकडून सुद्धा काय कधी पवार साहेब कधी वसंतदादा कधी यशवंतराव मोहिते असायचे कधी सांगतो विलासराव देशमुख असायचे हे सगळे कधी तिकडे गोपीनाथराव मुंडे असायचे कधी इकडे कधी छगन भिजबळ असायचे तर हे सगळं एकमेकाच्या विरुद्ध जे आहे जे काही मुद्दे असेल त्या मुद्द्यावर भांडण हे व्हायचं पण त्याच्यातून मन दुख व्हायचं नाही कोणाला जखम होणार नाही अशा प्रकारच सगळी चर्चा असायची बाळासाहेब भारती एकदा म्हणाले होते काय तोल जाता बोल की दुसऱ्याला जखम होता कामा आता त्यावेळेला ते चाललो होत आता हळूहळू हळूहळू ते पाहतोय आता हे चांगलं आहे कोण म्हणे शंभर टक्के दुःख होत माझ्या त्याने पूर्वीचे जे आहेत चाळीस वर्षापूर्वीची विधानसभा पाहिलेली आहे विधान परिषद पाहिलेली आहे विरोधी पक्ष नेता म्हणून काम केलं मंत्री उपमुख्यमंत्री हे असं कधी नव्हतं एवढं सांग तुला कधी एकदा राज ठाकरे सोबत काही महाविकास आघाडीशी युती होईल असा दावा उद्धव ठाकरेंनी ठाकरे चांगली गोष्ट आहे ना लोकशाहीमध्ये कधी कोण आणू शकतो का होत असेल त्याची तर चांगली गोष्ट आहे त्यावेळी त्यांनी तिथे एक प्रश्न केला तर हिंदी भाषा जी आहे ती जर कधी पुन्हा लागू केली तर आम्ही शाळा बंद पाडू तर तुम्ही सगळ्यांनी ऐकलेलं आहे बघितलेलं आहे परंतु मुख्यमंत्र्यांनी सांगितलं कुणावर जबरदस्ती करणार नाही आणि तेथे काय नरेंद्र जाधव कमिटी वगैरे नेमलेली ने आहे त्या कमिटीचा पण काय रिपोर्ट येतो आहे ते पाहून योग्य तो निर्णय आणि माझं तर मत असं आहे की माझं म्हणणं एवढंच आहे की लहान मुलांवर किती दडपण टाकाल त्याचा विचार केला पाहिजे हिंदीचा प्रचार प्रसार बॉलिवूडने खरं म्हणजे घराघरात आपल्या केलेल्या आहेत सिरियल्स चालू आहेत हिंदीच्या त्यामुळे हिंदी आता तोडकं मोडकं का होईना पण बऱ्याचशा लोकांना समजत आहे तर अशा वेळेला वाद वाढवता कामा नाही एवढच माझं म्हणणं मला अभिमान आहे शिकवली जाते नाही मुली शिकतायत अंदर सुद्धा असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत मला घेऊन गेले आणि मी काय पाहिलं पंचवीस तीस मुली जे आहेत ते जापनीज शिकलेल्या आहेत पाचवी सहावीस सातवीस असते पंचवीस एक मुली जे आहेत ते जर्मन शिकलेल्या आहेत आणि एक मुलगी जी आहे ती इंग्लिश मध्ये आम्हाला कुठला ऍप जो नवीन तयार केला त्या ऍपची माहिती देत होते आनंद वाटला की जिल्हा परिषदे शाळेत एका खेडे गावामध्ये अशा प्रकारच्या मुली जर्मन जपानी भाषेला शिकतायत खरंच आता झाली मला एक्केचाळीस वर्ष होऊन गेले तर काही ते योग्य आहे असं मी कसं म्हणू शकेल बाबा त्या विधान भवनामध्ये एक, एक पंच्याऐंशीला मी विधान भवनामध्ये आलो विरोधी पक्षनेता झालो एक्क्याण्णवला महसूल मंत्री एक्क्याण्णवला झालो त्याच्यानंतर हाऊसिंग मिनिस्टर झालो उपमुख्यमंत्री गृहमंत्री झाले त्यावेळीची परिस्थिती त्यावेळेचे बोलणारे लोक ईश्वरराव धोणगे दिबा पाटील लता पाटील मुलांकाई गोरे कदम वेगवेगळे आणि इकडूनसुद्धा कधी पवार साहेब कधी वसंतदादा कधी ते यशवंतराव मोहिते असायचे कधी सांगतो विलासराव देशमुख असायचे हे सगळे कधी तिकडे गोपीनाथराव मुंडे असायचे तर इकडे कधी छगन भिजबळ असायचे तर हे सगळं मी एकमेकाच्या विरुद्ध जे आहे जे काही मुद्दे असेल त्या मुद्द्यावर भांडण हे व्हायचं पण त्याच्यात दुख व्हायचं नाही कोणाला जखम होणार नाही अशा प्रकारचंच सगळी चर्चा मला बाळासाहेब भारतीय एकदा म्हणाले होते काय तोल न जाता बोल लावावा असं बोला की दुसऱ्याला जखम होता कामा आता त्यावेळेला ते चाललं होतं आता हळूहळू पाहतोय आता हे चांगलं आहे कोण म्हणेल मी तर आता डोक्याला लावून बसतो त्या दिवशी सगळं बघितलं त्याच्यानंतर दुःख होतं माझ्या त्याने पूर्वीचे जे आहेत चाळीस वर्षापूर्वीची विधानसभा पाहिलेली आहे विधान परिषद पाहिलेली आहे विरोधी पक्षाने तर म्हणून काम केलं मंत्रीच उपमुख्यमंत्री हे असं कधी नव्हतं एवढंच सांगतो